हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
भारतीय जनता पार्टीने कोरोनाला राजकीय आजार करून ठेवलेला आहे. कोरोना हा वास्तवात आजारच नाहीये. जगभरात कुठेही कोरोना नाही, पण भारतात मात्र कोरोना परत आलाय. याचा अर्थ सरकारने स्वतःचं अपयश पदरी घ्यावं आणि स्वतःची व्यवस्था नीट करावी. आमच्यावर त्यांचा राजकीय आजार लादू नये.
ताई, एकंदरीत व्हायला महाराष्ट्रात कोरोना बाहेर निघतोय, काय विषय कोरोना?
कोरोना एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आम्ही पहिल्या लाटेतही म्हणत होतो, दुसऱ्या लाटेतही आणि परत एकदा लाटा कधी येत आहेत यावरती डिपेंडन्सी आहे. ज्या ज्यावेळी, कारण पहिल्यांदा निवडणुकांच्या काळात ग्रामपंचायती महाराष्ट्रामध्ये होत्या, 5 राज्यातल्या लोकसभा विधानसभा ज्यावेळी होत्या त्यावेळी कोरोनाची लाट आली. भारतीय जनता पार्टीने कोरोनाला राजकीय आजार करून ठेवलेला आहे. कोरोना हा वास्तवात आजारच नाहीये. स्वतःच्या सोयीने इतर राजकीय पक्षांना, प्रादेशिक पक्षांना कुठल्याही प्रकारे प्रचाराला यंत्रणात्मक व्यवस्था उभी राहू नये, कार्यकर्त्यांना आडकाठी करता यावी यासाठी निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पार्टी कोरोना असं आणत असेल तर त्या कोरोनाला आम्ही त्या काळातही जुमानलं नव्हतं. आदरणीय बाळासाहेबांच्या नेतृत्वात आम्ही त्यावेळी बस चालू करा आंदोलन केलं होतं, पंढरपूरचं मंदिर उघडा आंदोलन केलं होतं. आणि यावेळी जर कोरोना परत एकदा आणत असाल तर मात्र आम्ही कोरोनाला जुमानणार नाही. आणि भारतीय जनता पार्टीने कितीही प्रयत्न केला, सत्ताधाऱ्यांनी कितीही प्रयत्न केला की निवडणुकीच्या तोंडावर कोरोनाचा वाढता आकडा सांगावा, तर यंत्रणा सगळीकडेच असतात. जगभरात कुठेही कोरोना नाही, पण भारतात मात्र कोरोना परत आलाय. याचा अर्थ सरकारने स्वतःचं अपयश पदरी घ्यावं आणि स्वतःची व्यवस्था नीट करावी. आमच्यावर त्यांचा राजकीय आजार लादू नये.
त्या चर्चेनुसार चर्चा आहे 22 तारीख म्हणजे एक राम मंदिराची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर 23ला मात्र कोरोना निघणार आहे.
नक्कीच, आम्ही तर ठाम आहोत की प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्ती प्रतिष्ठापनेनंतर परत एकदा कोविड येणार, कोरोना येणार, कारण मग आचारसंहिता लावायच्या आधी जो महिनाभराचा कालावधी देशातल्या सगळ्या मोदी विरोधी पक्षांना मिळतोय आणि देशातल्या कंटाळलेल्या लोकांना मिळतोय की गेल्या 10 वर्षापासून देशात जे काही अराजक माजलेलं आहे राजकीय, ते सावरण्यासाठी जे काही लोकशाहीवादी भूमिका घेणारे सगळे आहेत त्यांना जो वेळ मिळतोय तो वेळ मिळू नये. आणि भारतीय जनता पार्टीचं जे दबाव तंत्राचं आणि कूटनीतीचं, कारण भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत वेबसाईटवर जर तुम्ही गेलात तर कौटल्य अर्थशास्त्र व चाणक्य नीतीच्या PDF सापडतात. त्यांच्या वेबसाईटवर जर डिटेल PDF सापडतात याचाच अर्थ त्यांना त्या सगळ्याच्या सगळ्या पॉलिसी राबवायच्या आहेत, मग त्यामुळे कोविड परत आणला जाणार.
जरांगे पाटलांना थांबवण्यासाठी विषय का हा?
एकतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असूही शकतं, कारण आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी गरीब मराठ्यांच्या आरक्षणाविषयी जी भूमिका घेतलेली आहे आणि महाराष्ट्रभरामधलं जे काही गरीब मराठ्यांच्या आरक्षणाविषयीचं राजकारण ढवळून निघालेलं आहे, तर शिंदे सरकारकडे एकतर उत्तरच नाही आहे या प्रश्नाचं. त्याच्यामुळे टोलवाटोलवी गेल्या 5 महिन्यापासून चाललेली आहे. आदरणीय मनोज भाऊंनी ज्या पद्धतीने एक अल्टिमेटम दिलेला आहे आणि मुंबईमध्ये 3 कोटी मराठा बांधव धडकणार आहेत, तर त्या अनुषंगाने त्यांना थांबवण्यासाठी देखील षडयंत्र असेल, पण या षडयंत्राला आता कुणी बळी पडणार नाही असं चित्र आता आहे.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता. तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
आई फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.